नमस्कार मित्रांनो, TOOFAN k आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्या कोणत्या अकाउंटला येणार आहे, आपला डी बी टी ENABLE आहे का डिसेबल आहे, किंवा आपल्या डी बी टी कोणत्या बँकेशी आपला आधार लिंक आहे ते आपण व्यवस्थित बघणार आहोत आणि आपले पैसे कोणत्या खात्यात येणार आहेत किंवा कोणत्या खात्यात जमा झालेले आहेत हे तुम्हाला सगळं याच्यात संपूर्ण माहिती देणार आहे. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, सर्वप्रथम आपल्याला सर गुगल सर्चमध्ये जायचं आहे आणि त्याच्यात N P C I he website हे नाव टाकून आपल्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर बघा वेबसाईट ओपन होईल. जी पहिली वेबसाईट असेल N P C I, बघा सगळ्यात मोठ्या अक्षरात लिहिलेलं आहे N P C I. याच्यावर क्लिक करून आपल्यासमोर पुढील पेज ओपन होईल. त्यात बघा आपल्याला अशा प्रकारचं हे पेज ओपन होईल. त्यात असं इंटरफेस येईल त्याचं. बघा, रुपे, यू पी I असं भरपूर प्रकारे भरपूर ऑप्शन याच्यात दिलेले आहेत, परंतु आपल्याला हे बाकीचे ऑप्शन आपल्या कामाचे नाहीत. तर जे आता सध्या आपल्या कामाचे ऑप्शन आहेत तेच आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम बघा इथं कंझ्युमर, पहिला एक नंबरचं ऑप्शन आहे कंझ्युमर, त्याच्यासमोर प्लसचं चिन्ह आहे, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यानंतर त्याच याच्यात सगळ्यात खाली बघा भारत आधार सीडिंग इनेबलर, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर थोडा वेळ लागतो, हे साईट थोडी लोड घेते, त्यामुळे हे ओपन झाल्यानंतर पुढील पेज आपल्यासमोर ओपन होईल. त्यात बघा आपल्याला अशा प्रकारचं पुढील पेज ओपन होईल. त्यात रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग, ते वरती सगळ्यात वरती बघा रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग, त्याच्यात ॲरो दिलेला आहे खाली जाणारा, त्या ॲरोवर क्लिक करायचं आहे. त्या ॲरोवर क्लिक केल्यानंतर जे तीन नंबरचं ऑप्शन आहे गेट आधार मॅप जे आहे, गेट आधार मॅप याच्यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. याच्यावर क्लिक केल्यानंतर गेट मॅप आधार स्टेटसवर क्लिक केल्यानंतर इथं आधार नंबर टाकायचा, वरती खाली कॅप्चा जसं तसं टाकायचं आणि सबमिट बटनवर क्लिक करायचं, चेक स्टेटसवर क्लिक करायचं आपल्याला. आधार नंबर आणि कॅप्चा कोड टाकून चेक स्टेटस हे एंटर केल्यानंतर आपल्याला चेक स्टेटसवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येईल आपल्या आधार नंबर. इथंच बघा आपल्या मोबाईल नंबरचे चार आकडे पण दाखवतात. तर इथे आपला ओ टी पी टाकून सबमिट करायचा आहे. जो मोबाईल नंबर आधार लिंक असेल, आधार नंबरला लिंक असेल त्याच्यावर ओ टी पी येईल. इथं ओ टी पी टाकून सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर पुढील पेज ओपन होईल आपल्यासमोर.
हे बघा, अशा प्रकारचं आपलं आधारचं स्टेटस दिसणार आहे. आपल्या आधारचे चार आकडे दिसणार आहे शेवटचे. मॅपिंग स्टेटस बघा, enable for D B T म्हणजे डी बी टीसाठी आपलं अकाउंट चालू आहे आणि हे कोणत्या बँकेचं आहे तर बँक ऑफ महाराष्ट्र. तर अशा प्रकारे आपलं जर व्यवस्थित असेल एनेबल तरच आपल्या खात्यात पैसे येणार आहेत आणि ती बँक पण दिलेली आहे, त्याच बँकेत आपले पैसे येणार आहेत. जर तुमचं एवढं काही येणार असेल, डिसेबल दाखवत असेल किंवा इतर काहीच आलेलं नसेल तर आपण जवळच्या पोस्ट बँकेमध्ये जाऊन खातं ओपन करून घ्यायचं आहे. पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन, जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आपण खातं ओपन करून घ्यायचं आहे. हे सगळ्यात महत्त्वाची माहिती तुम्हाला मी आत्ता दिलेली आहे. तर कृपया नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.